नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. खाताना टाळ्याला न चिकटणारे रवाळ मऊसूद, शिवाय लाडू वळताना वरून एक्स्ट्राचं मोहन न घालता हलवाईच्या दुकानात मिळतात तसे बेसनाचे लाडू मी बनवलेत. अगदी योग्य प्रमाणासहित मी आज हे लाडू तुम्हाला कसे करायचे ते दाखवणार आहे. बेसनाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहे अर्धा किलो डाळीचं पीठ, चणा डाळीचं पीठ. हे पीठ मी घरीच तयार केलेलं आहे. अर्धा किलो चण्याची डाळ मंद गॅसवरती साधारणतः एक पंधरा मिनटं भाजून घेतली आहे आणि त्यानंतर ती घरघंटीतून दळून घेतली आहे. तर हे पीठ तयार केलेलं आहे. तर चला बनवूया आपण हलवाईच्या दुकानात मिळतात तसे बेसनाचे लाडू. हे पीठ मी चाळवून घेतलं आहे. तर चला हे रवाळ लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला बेसन भाजून घ्यावं लागेल. कढईमध्ये मी दोन चमचे तूप टाकलं आहे आणि आता हा बेसन टाकून बेसन भाजून घेऊया. मंद गॅसवरती ही प्रोसेस करायची आहे आणि थोड्या थोड्या वेळाने थोडं थोडं तूप ॲड करायचं आहे. बेसनाचे लाडू हे बेसन भाजण्यावरती असतात. छान पीठ भाजून घेतलं तर आपल्या लाडूला टेक्स्चर पण खूप छान येतं. पुन्हा मी दोन चमचे आणखी तूप घातलं आहे. हे सतत असं हलवत राहायचं, सतत भाजून घ्यायचं आहे. गॅस बिलकुल फास्ट करायचा नाही, कारण त्यामुळे मग आपलं पीठ हे करपू शकतं, लागू शकतं आणि त्यामुळे लाडूंची चवही बिघडते आणि कलर पण व्यवस्थित येत नाही. भाजताना पिठामध्ये काही गुठळ्या तयार होतात, तर त्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. पिठामध्ये आपल्याला कुठेही गुठळी ठेवायची नाही. आणखी पुन्हा दोन चमचे मी तूप ॲड केलं आहे. छान एकसारखं परतून असं घ्यायचं, छान भाजून घ्यायचं. बेसन व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे, त्यामुळे ही प्रोसेस मंद गॅसवरती करायची आहे. पीठ तर मी भाजून घेतेच, तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील, त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर बघा आता छान भाजून झालं आहे. कलर तुम्ही बघू शकता आपल्या बेसनाचा किती छान आला आहे. आणखी दोन चमचे मी टाकते तूप, आणखी थोडं भाजून घेऊया. अर्धा किलो डाळीसाठी, डाळीच्या पिठासाठी मला पाव किलो तूप लागले. तर आत्ता तुम्ही बघू शकता बेसन छान भाजलं गेलं आहे. बघा छान मऊ झालं आहे. आणखी तीन ते चार मिनटं आपल्याला हे असंच परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. छान बेसन मस्त मऊसूद करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने पिठामध्ये बघा कुठेही गुठळी राहिलेली नाही, अगदी सहज चमचा फिरला जातोय. असंच मऊसूद बेसन भाजून घ्यायचं आहे मंद गॅसवरती, म्हणजे मग आपले लाडू बिलकुल बिघडत नाहीत आणि लाडू वळताना बिलकुल एक्स्ट्राचं तूपही टाकावं लागत नाही.
छान सैलसर झालेलं आहे बेसन. तर इथे आपलं बेसन भाजून तयार आहे. हे बेसन आता मी एका परातीमध्ये काढून घेते. बेसन इथे परातीमध्ये मी काढून घेतलं आहे. आता आपले लाडू रवाळ होण्यासाठी, खाताना टाळ्याला न चिकटण्यासाठी किंवा घास न बसण्यासाठी काय करायचं, इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे. ज्या कढईमध्ये मी बेसन भाजलं होतं त्याच कढईमध्ये दोन चमचे तूप टाकलं आणि एक वाटी रवा घेऊन तो भाजून घेते. त्यामध्ये मी थोडेसे तीळ टाकलेत. तीळ टाकणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करा. त्यानंतर चारोळी टाकली. या रव्यासोबतच तेही भाजून घ्यायचे. इकडे आपलं भाजलेलं बेसन पण रूम टेम्परेचरला आलेलं आहे. तर या भाजलेल्या बेसनाचं टेक्स्चर बघा किती छान आहे बघा, कलर पण खूप छान आला आहे. मंद गॅसवरती एकसारखं भाजलं गेल्यामुळे असा कलर आलेला आहे. चला आता ह्यामध्ये आपण भाजून घेतलेला रवा टाकूया आणि आता उरलेलं साहित्य पण टाकूया. तर इथे मी अर्धा किलो बेसनच्या लाडूंसाठी अर्धा किलो पिठासाठी मी इथे चारशे ग्रॅम साखर घेतली आहे, पिठी साखर. पिठी साखर मी चाळवून घेतली आहे. त्यातच मी मनुकं टाकते. एक जायफळ मी क्रश करून घेतला आहे. जायफळाचा सुगंध खूप छान असतो. आणि सोबतच एक चमचा वेलची पावडर टाकते. जायफळ आणि वेलची पावडरमुळे आपले लाडू चवीला खूपच छान लागतात. इथे एका डिशमध्ये मी काजू आणि बदामचे तुकडे घेतलेत, तर ते आपण लाडू वळताना वरून लावणार आहोत. चला सगळं साहित्य टाकून झालं आहे. आता हे छान दोन्ही हाताने मिक्स करून घ्यायचं. या बेसन पिठामध्ये सारखं एकजीव करून घ्यायचं. सगळीकडे सगळ्या आपल्या बेसनामध्ये ही साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. इथे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. एक गोळा वळून बघते, हा बघा सहज लाडू वळला जातोय. म्हणजे हे मिश्रण आपलं लाडूंसाठी परफेक्ट तयार झालेलं आहे. तर चला पटपट लाडू वळून घेऊया. थोडं पीठ मी हातामध्ये घेतलं आणि बघा लाडूचा आकार देऊन घेतला आहे. तर थोडंसं वळून झाल्यानंतर वरून मी बदाम लावलं आहे आणि आता पुन्हा एकदा लाडूला आकार देऊन घेऊया. लाडू वळून झाल्यानंतर हातामध्ये असं गरगर गोल फिरवायचं, त्यामुळे लाडूला शायनिंग खूप छान येते. अगदी हलवाईसारखी शायनिंग आली आहे बघा. वरून तूप टाकण्याची बिलकुल गरज लागत नाही, अगदी झटपट सहज लाडू वळला जातो. तयार झालेला लाडू बघा, अगदी हलवाईच्या दुकानात मिळतो त्या पद्धतीने लाडू तयार झाला आहे. तर हा तयार झालेला लाडू डिशमध्ये काढून ठेवूया. दुसरा लाडू मी वळून दाखवते. पुन्हा एकदा मी पीठ हातात घेतलं आहे. छान लाडू थोडासा वळून झाल्यानंतर वरून मी आता इथे काजू लावला आहे आणि मग लाडू तयार झाल्यानंतर गोल गरगर फिरवून घ्यायचा थोडा. बघा अगदी गोल गरगरीत, कुठेही तडा गेलेली नाही आपल्या लाडूला.
प्लेटमध्ये ठेवूया. पटपट वळले जातात लाडू. इथे बघता बघता माझा हा तिसरा लाडू पण वळून झाला. बघा, दिसतात की नाही हलवाईच्या दुकानात मिळतात तसे लाडू. तर आता ह्या बाकीच्या उरलेल्या पिठाचे मी सगळे लाडू वळून घेते पटपट. इथे माझे सगळे लाडू वळून झालेत बघा. अर्धा किलो बेसन पिठाचे लाडू तयार आहेत. तयार लाडू मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा, ह-, अगदी हलवाईच्या दुकानात मिळतात तसे लाडू आपले घरच्या घरी तयार झाले. लाडू खूप मऊ झालेले आहेत आणि दिसायला तर तुम्ही बघू शकता किती आकर्षक दिसत आहेत. हे लाडू बनवायला थोडी मेहनत तर घ्यावीच लागेल. बऱ्याचदा बेसनच्या लाडूचा घास बसतो, पण अशा पद्धतीने जर का तुम्ही लाडू बनवलेत तर बघा बिलकुल घास बसणार नाही, खाताना बिलकुल चिकटत नाहीत हे लाडू. या पद्धतीने आणि या प्रमाणात जर तुम्ही लाडू बनवले तर तुमचेही लाडू कधीही बिघडणार नाहीत. असेच गोल गरगरीत तुमचेही लाडू बनतील. कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्त राहा.